नमस्कार फ्रेंड्स, मी माधुरी रेसिपी तुमच्यासाठी या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत करते. रेसिपी सुरू करण्याच्या आधी तुम्ही जर माझ्या चॅनलला पहिल्यांदाच भेट दिली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूलील बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून मी ज्याही नवीन नवीन रेसिपीज अपलोड करेन त्याची नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. आजची आपली रेसिपी आहे फिंगर चिप्स. या रेसिपीला आपल्याला लागणारे साहित्य आहे अर्धा किलो बटाटे, चाट मसाला, लाल तिखट, काळे मीठ, साधे मीठ आणि तळण्याकरिता तेल. आधी आपण बटाटे स्वच्छ धुवून घेऊन त्याची साल काढून घेऊया. अशा प्रकारे आपले सर्व बटाट्यांची साल काढून तयार आहे. आता आपण यांना कट करून घेऊया. आधी आपण या बटाट्यांच्या साईड कट करून घेऊया. अशा प्रकारे आपल्याला बटाट्यांच्या साईड ज्या आहेत त्या कट करून घ्यायच्या आहेत. आणि या बटाट्याचे लांब लांब काप करून घ्यायचे आहे. फार जाडही नको आणि पातळही नको, अशा प्रकारे. आता आपले बटाट्यांचे फिंगर्ससारखे काप कट करून तयार आहेत. या बटाट्यांचे काप आपण आता पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घेऊया. या बटाट्याला आपल्याला याचा पूर्ण पांढरटपणा जाईपर्यंत स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. अशा प्रकारे धुवून झाल्यानंतर आपण याला एका चाळणीमध्ये काढून घेऊया. पूर्ण पाणी निघून जाईपर्यंत याला आपण चाळणीतच ठेवून घेऊ. या बटाट्यामधील पूर्ण पाणी निघून गेलेले आहे. आता आपण या बटाट्यांच्या कापांना स्वच्छ कपड्यावर टाकून पूर्ण याला कोरडे करून घेऊया. याला पूर्ण कोरडं करायचं आहे, यामध्ये थोडंही पाणी राहू द्यायचं नाही. अशा प्रकारे आपले चिप्स आता पूर्ण आपण कपड्याने कोरडे करून घेतलेले आहे. आता आपण या चिप्सला एका भांड्यामध्ये काढून घेऊया. हाय फ्लेमवर कढईमध्ये तेल घालून तेल तापवून घेऊया. आता आपले तेल चांगले तापून तयार आहे. हे चिप्स आपल्याला तेलामध्ये टाकून चांगले ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायचे आहे. तळताना गॅसची फ्लेम हाय ठेवायची आहे आणि नंतर हळूहळू लो फ्लेमवर आपल्याला याला ब्राऊन करून घ्यायचं आहे. ब्राऊन कलर येईपर्यंत तळून घ्यायचं आहे. आपले चिप्स ब्राऊन तळून तयार आहेत. आता आपण एका भांड्यामध्ये मी इथे टिश्यू पेपर टाकून घेतलेला आहे, जेणेकरून यामधील सर्व तेल निघून जाईल. हे चिप्स आता आपल्याला या टिश्यू पेपर टाकलेल्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे आहे. अशा प्रकारे आपले सर्व फिंगर चिप्स तळून तयार आहेत. यामध्ये आपल्याला थोडे तिखट घालून घ्यायचे आहे, थोडा चाट मसाला घालून घेऊया, थोडे साधे मीठ घालून घेऊया आणि थोडे काळे मीठ घालून घेऊन हे सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहे. आणि आपण आता हे चिप्स एका प्लेटमध्ये काढून घेऊया. अशा प्रकारे आपली फिंगर चिप्स इथे तयार आहे. या फिंगर चिप्ससोबत तुम्ही टोमॅटो सॉस आणि चिंचेची चटणी याचा सुद्धा आस्वाद घेऊ शकता. चिंचेची चटणीची रेसिपी मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तेथे जाऊन तुम्ही बघू शकता. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि रेसिपी ट्राय करून कमेंट्सद्वारे नक्की कळवा. चला तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.